जो आता नगरसेविका होती ना, ती थर्ड नंबरवर गेलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, इकडे आता काँग्रेस फर्स्ट आणि BJP सेकंडवर आलेली आहे. हे तुम्हाला हे मान्य करावं लागेल.
तर म्हणजे इतका प्रतिसाद आहे की जिथे तिथे जाऊ ना, आम्ही फक्त बोलायची खोटी की काँग्रेसला वोट द्या, हां, आपला हात का पंजा. ते स्वतःहून बोलतात, तुम्ही कशाला आलेत, आम्ही तर काँग्रेसच आहोत.
बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचलाय. यावेळेस ही निवडणूक अनेक अर्थांनी वेगळी ठरतीये. प्रथमच काँग्रेस पक्षानं स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य देत ज्या प्रभागात ज्या समाजाची संख्या अधिक त्या समाजाचा प्रतिनिधी देण्याची भूमिका घेतली आहे. मालाड पश्चिमेतील प्रभाग क्रमांक 49 मध्ये याच भूमिकेनुसार काँग्रेस पक्षाने कोळी समाजाला समोर ठेवत एक सामान्य कार्यकर्ती संगीता कोळी यांना उमेदवारी दिली आहे. या संदर्भात जागृतशी बोलताना माजी नगरसेवक वीरेंद्र चौधरी यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आमची ही लढाई सरळ आणि थेट भारतीय जनता पार्टी विरोधात आहे.
सर्वप्रथम जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. स्थानिक आमदार गेले 20 वर्ष झाले असलम शेख आहेत आणि खरोखर या ठिकाणी जर आपल्या माध्यमातून नगरसेवक या ठिकाणी आपण निवडून दिला जनतेने, तर त्याचा फायदा कशा पद्धतीच्या प्रभागाला होऊ शकतो, काय सांगा?
100% होणार. कारण काय, नगरसेवक हा नगराचा विकासासाठी नगरसेवक असतो. आमदार साहेब का मोठे मोठे जी कामं आहेत, जसं आता तुम्ही आमदार साहेब आपल्या मढमध्ये बहुतेक मोठी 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 कामं केले, जसं मोठे मोठे प्लॅटफॉर्म केले, अशी कामंही आमदाराची असतात. नगरसेवकचं काम असतं गल्ली, गटार, नळ, नाला, साफसफाई, ह्याच्यावरती खेळाची मैदानं, चांगली शाळा, चांगली हवा, हे सगळं नगरसेवकचं काम असतं. ते नगरसेवकाचं असतं, त्याला लोकांनी निवडून का दिलेलं आहे? नगरची सेवा करण्याकरता करते, म्हणून त्याला नगरसेवक म्हणतात.
आज तुम्ही घरोघरी जाताय, प्रचाराचा आता शेवटचा टप्पा आहे, 2 दिवसानंतर आचारसंहिता लागेल आणि प्रचार समाप्ती होईल. तर नागरिकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत, नागरिकांना आपण काय आवाहन करतोय आणि काय संकल्पना घेऊन ह्या पूर्ण प्रभागाला घेऊन जात आहे नागरिकाकडे?
आमची नगरसेविका, होणारी नगरसेविका संगीता कोळी, आमची ताई, ती जशी लोकांच्या मनात अशी शिरलेली आहे असं वाटतं आम्हाला, का लोकांना आता बदलाव पाहिजे. गेली 9 वर्ष इकडे तुम्ही नगरसेविका तुमची आहे, तुम्ही काय केलं? आज तुम्हाला हा रोड तिसरा वर्ष काम चालू आहे, तुम्ही तिकडून चर्चकडनं जाता, तुम्हाला तो नगरसेवक तुम्ही रोज तो स्वतः तिकडून निघतोय, त्यांनी काय बोलायला पाहिजे? बाबा रे, सगळीकडचा बंद कर, पहिला हा रस्ता इकडचा हा तुकडा पहिला बनव. तुम्हाला माहिती आहे, मी 3 दिवसापासून मागे लागून तो आता ताबडतोब भरलं ना, हे मी स्वतः उभं राहून भरलेलं आहे. जाऊन त्या कॉन्ट्रॅक्टरला, हे आमच्या ह्याला दिलशातला विचारा, ह्याला विचारा, इथला जो कालचा पॅच मी भरले साईडचे, काल भरले, कारण आपल्याकडे यात्रा होती म्हणून. नगरसेवकला काही पडलेलं नाही आहे, तो फक्त आहे ना त्याला काम पाहिजे असेल तिकडची 4 लोक घेऊन दारू बाटल्या मटणं देऊन त्याला वाटते कामं होतील, असं नाही होत. लोकांना आता काम पाहिजे, कामाशिवाय आता वोट नाही. लोक समजदार झालेली आहेत आणि लोक नक्कीच त्यांना संगीताताईकडे कौल देतील.
रस्त्यांच्या कामाचं ज्या पद्धतीचं काम सुरू आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं आज यात्रेमध्ये सुद्धा ती गर्दी पाहायला मिळालेली नाही आहे. प्रदूषणाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि ज्या पद्धतीचं ह्या ठेकेदारावरती अनेक आरोप झाले की ह्यांनी भारतीय जनता पार्टीला फंड दिलं होतं तरीसुद्धा ह्या कंपनीला ठेकेदारी दिलेलं आहे, या संदर्भात काय सांगाल?
100%. पहिली गोष्ट म्हणजे बघा, हा एक मोठा मुद्दा आहे. हा जो काम जो दिलेल्या कंपनीला आहे ना, त्याच्यावरती हा मुद्दा स्कॅम आहे. ह्या रोडमध्ये 3 लाख कोटीचं काम पूर्ण इकडून अंधेरी पूर्ण सबबमध्ये पण दिलेलं आहे.
पूर्ण मुंबई.
त्या रोडच्या पैशाने 2 इलेक्शन झाली, हे तिसरं इलेक्शन पण त्या रोडच्या पैशाने लढतायत. या तुम्हाला, तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला पण याची जाणीव आहे, पण तुम्ही बोलत नाही. तुमचं कुठे ना कुठेतरी दाबलेला दिसतो आहात. कारण का तुम्ही काय मोठे मोठे न्यूज चॅनल विकत घेतलेले आहेत, तुम्हाला बोललं का तुमचं कोण ऐकायला तयार नाही. तर हे कुठे ना कुठे दाबलेलं आहे. आणि हे आज ही जे रोड जो पद्धतीने जो बनवतात ना, आता त्या रोड कसा झाला पाहिजे, त्याच्यामध्ये किती आयटम आले पाहिजे. मी एक नगरसेवक होतो 9 वर्ष आणि त्याच्या अगोदर मला त्या कामाची जाण आहे, मला त्याच्या कामाची जाणकारी आहे. आम्ही वर्क ऑर्डर वाचू शकतो. वर्क ऑर्डरमध्ये किती आयटम गायब झाले, अगर मी तोंड उघडला ना, तो रस्ता तुमचा आहे ना, पूर्ण रस्ता आता पण झालेला आहे ना, तो तोडावा लागेल. कारण ज्याप्रमाणे व्हायला पाहिजे ते झालेलं नाही. तर मला माहिती आहे त्याच्यामध्ये कुठे कुठले किती आयटम गायब आहेत.
प्रभाग 49 मध्ये जी ही लढाई आहे, ही आता लढाई काँग्रेस वर्सेस महायुती म्हणजे उद्धव सेना मनसे विरोधामध्ये आहे की महायुती या ठिकाणी BJP विरोधामध्ये आहे?
जो आता नगरसेविका होती ना, ती थर्ड नंबरवर गेलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, इकडे आता काँग्रेस फर्स्ट आणि BJP सेकंडवर आलेली आहे. हे तुम्हाला हे मान्य करावं लागेल. कारण काय, कधी कुठले कुठल्या गोष्टी आहेत ना, आपण काय काही काय अन्न आहे ना, ते हजम होत नाही, त्याला मेहनत करावी लागते, तर हजम करावं लागेल. वर आता जी आमची लढाई आहे ती BJP बरोबर आहे, उद्धव सेना बरोबर नाही आहे.
उमेदवार संगीता कोळी यांनीही आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितलं की प्रभाग 49 मध्ये अनेक मूलभूत कामं आजही प्रलंबित आहेत. पाणी, स्वच्छता, नागरी सुविधा यांसारख्या प्रश्नांना आम्ही प्राधान्य देणार आहोत आणि ती कामं नक्की पूर्ण करू.
हा जो प्रचाराचा जो प्रवास आहे कशा पद्धतीचा सुरू आहे, त्याच्यामध्ये स्थानिक आमदार असलम शेखजी यांचा खूप मोठा पाठिंबा आपल्याला मिळालेला आहे. अंबुजवाडी असेल, प्रत्येक ठिकाणी ते सभा तुमच्यासोबत घेत आहेत. मढमध्ये पण एक सभा झाली, काय सांगाल?
सर्वप्रथम मी आमचे आमदार असलम शेख साहेब यांचे मनपूर्वक आभार मानते, कारण आज मी एक स्लम एरियामध्ये राहणारी सामान्य महिला आहे.
आणि मी स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हतं की मी इलेक्शन लढवेन, पण त्यांनासुद्धा दाखवून द्यायची होती की माझी कार्यकर्ता, जे खूप कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे आणि निष्ठावंत कार्यकर्ते त्यांच्याबरोबर जुळलेले आहेत, आणि आज त्यांनी दाखवून दिलं की माझ्या निष्ठावंत कार्यकर्त्यासाठी मी काहीतरी करू शकतो, म्हणून त्यांनी मला आज कॅन्डिडेट म्हणून घोषित केली आहे. त्यांनी जे आपल्यासाठी कार्य केलेले आहेत, आमच्या मढमध्ये सर्वात प्रथम रस्ते हे नावाला पण नव्हते. कोकणी पाड्यामध्ये अशी परिस्थिती होती की त्या शाळेत जाणारी मुलं अक्षरशः चिखलातनं जात होती. आई त्यांच्या कडीवर घेऊन मुलांना शाळेत घेऊन जायचे. त्यावेळेस मी स्वतः जाऊन साहेबांबरोबर भांडली की साहेब, जे काय असेल ते तुम्ही आता इथे 30 वर्षापासून शिवसेनेचं राज्य आहे, पण कामं म्हणजे आमच्या एरियामध्ये झिरो, काहीच कामं होत नव्हती. तर तुम्ही आमच्याबरोबर राहा, आम्ही तुमच्याबरोबर जुळलो तर आम्हाला तुम्ही कामं करून द्या. आणि खरोखर जी कामं नगरसेविका करते ती कामं स्वतः आम्हाला आमच्या आमदार असलम शेख साहेबांनी करून दिली. नाळे असू दे, रस्ता असू दे, पाणी असू दे, सर्व काही असे सुविधा. आज कोणतीही महिला, कोणत्याही महिलेवर काहीही प्रसंग असला तर त्या हक्काने जाऊन साहेबांच्या दारात बसतो आम्ही, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना सांगतो, साहेब आम्हाला असे असे सुविधा पाहिजेत, आणि ते लगेच पूर्ण करून देतात.
ज्या पद्धतीचा आता प्रचार सुरू आहे, आपण घरोघरी जात आहे, या विभागामध्ये नेमका कोणकोणत्या गोष्टी देऊ शकतो, कशा पद्धतीचं आश्वासन आपल्या माध्यमातून देतोय?
प्रतिक्रिया माझ्या स्लम एरियातून तर मला भरपूर आहेत. हे बघा, या समोरच बसल्यात माझ्या महिला मंडळ, आणि मला त्यांच्याकडनं भरभरून आशीर्वाद आहे. शिवाय जे कोळीवाडे आहेत त्यांचे पण प्रश्न प्रलंबित आहेत. आज कोळी लोकांना मच्छी मिळत नाही, त्यांच्या बोटींच्या नुकसानी होतात, त्यांच्या जाळ्या जाळल्या जातात, त्यांच्या छोट्या छोट्या बोटी जाळल्या जातात. मग त्या बोटींचं ह्या सर्व प्रश्नावर हाऊसमध्ये आवाज उचलणं फार महत्त्वाची गरजेची गोष्ट आहे. आणि गेल्या 5 वर्षात हा प्रश्न आपल्या नगरसेविकेने एकदासुद्धा हाऊसमध्ये उचललेला नाही. जर आपण त्या हाऊसमध्ये उचललं नाही आवाज, तर आपल्या कोळी लोकांना सहकार्य कुठून मिळणार, त्यांना मदत कुठून मिळणार? त्याच्यासाठी माझे कोळी लोक बांधव आता जागृत झालेत.
ते सुद्धा बोलतात की नाही, आमची कोळी कॅन्डिडेट आहे, आम्ही तिला समर्थन करू. का तर आमचे बाजार उठतात, आमच्या लोकांना बऱ्याचशा सुविधा मिळत नाही सरकारकडनं, त्याच्यासाठी ते सुद्धा आता मला मदत करायला तयार आहेत.
अंबुजावाडीमध्ये एक मोठी सभा झाली, त्यामध्ये मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होतात आणि स्वतः आमदार असलम शेख सुद्धा उपस्थित होते. तर अंबुजावाडीमध्ये कशा पद्धतीचा प्रतिसाद तुम्हाला मिळत आहे, नागरिकांची काय प्रतिक्रिया येत आहे?
अंबुजावाडीमध्ये बोलाल ना साहेब तर म्हणजे इतका प्रतिसाद आहे की जिथे तिथे जाऊ ना आम्ही फक्त बोलायची खोटी की काँग्रेसला वोट द्या हां, आपला हात का पंजा, ते स्वतःहून बोलतात तुम्ही कशाला आलेत, आम्ही तर काँग्रेसच आहोत, आम्ही देणारच, तुम्ही नसेल ना जिथे काँग्रेस आहे तिथे जास्त लक्ष द्या. पण आमचं पण कर्तव्य आहे ना त्यांना बोलायचं. आणि इतक्या चांगल्या म्हणजे साहेबांनी तिथे खूप खूप कामं केलेली आहेत आणि अजून पुढेही करतात. आत्तासुद्धा तिथे चांगल्या प्रकारे कामं चालू आहेत. आणि साहेब पण बोलले की नगरसेविका जर आमची आली, कारण 30 वर्षापासून तिथे पण काँग्रेसची नगरसेविका नाही, तर आमची जर काँग्रेसची नगरसेविका आली तर त्यांच्या थ्रू मी भरपूर अजून कामं व्यवस्थित त्यांना करून देईन. मुलांना शाळा आहे, त्यांना खेळायला ग्राउंड आहेत, अशा भरपूर आहेत, हॉस्पिटल आहेत, हे सर्व सुविधा मी करून देणार.
आता पाहायचं इतकंच की प्रभाग क्रमांक 49 मधील मतदार या नव्या भूमिकेला कसा प्रतिसाद देत आहेत हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होईल. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Malad, Mumbai.